सगळ्यांनी इकडे 2 मिनिटं फक्त माझं ऐकावं, 2 मिनिटं. एक जोरदार आपण घोषणा देऊया. भारत माता की, भारत माता की, गोपाल कृष्ण महाराज की, गोपाल कृष्ण महाराज की. आजच्या या गोपालकारानिमित्त सर्व जव्हारकरांना मी शुभेच्छा देत असताना या ठिकाणी एक अतिशय चांगली नाटिका सादर केली. मी निश्चित जव्हारकरांना आणि महाराष्ट्रवासियांना शब्द देऊ इच्छितो की महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब यांनी जी कामाची पोचपावती आता घेतलेली आहे आणि एक माफक अपेक्षा ओंकारनी इथे आमच्याकडे मागितलेली आहे, निश्चित असे नराधम 5 ते 6 महिन्यात हे शासन त्यांना फाशी दिल्याशिवाय राहणार नाही, एवढा विश्वास सरकारवर आहे. त्याच्यामुळे माझ्या मुली असतील, माझ्या बहिणी असतील, या सर्व सुरक्षित राहतील. आत्ताच काल परवा घडलेली घटना, कुडाळ या ठिकाणी ज्या मतदारसंघातून मी निवडून आलेलो आहे, त्याच मतदारसंघात एक जव्हारचा रहिवासी यांनी एका 14 वर्षाच्या मुलीवर सुद्धा विनयभंग केलेला आहे. त्याही घटनेचा आम्ही जव्हारकर निषेध करतोय. हे अगदी जरी कोणी असेल तरी निषेध करतोय. या ठिकाणी एक दुसरा विषय आहे. आम्ही जरी सत्तेत असलो तरी पेसा घेतल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. सरकार कोणाचंही असो, सरकार कोणाचंही असो, येत्या 31 तारखेपर्यंत, 1 तारखेपर्यंत हे सरकार एक चांगली बातमी देईल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि तमाम आदिवासी जनतेचा, जव्हारकरांचा, पालघर जिल्हा परिषदचा सुद्धा जे पेसा भरतीला बसलेले आहेत, त्या तमाम आदिवासी समाजाचा आम्ही इथून पाठिंबा जाहीर करतो. आपला गावागावातून पाठिंबा आहे.
हम तुम्हारे साथ हैं.
निकम साहेब, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
निकम साहेब, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
पेसा भरती ही कुठल्या पक्षाची नाही, ही कुठल्या राजकीय पक्षाची नाही, तर पेसा भरती ही आमच्या अस्तित्वाची लढाई आहे, आमच्या अस्तित्वाची लढाई आहे. त्यामुळे पक्षाच्या पलीकडे जाऊन आम्ही त्या भरतीसाठी लढणारे सर्व सर्व पक्षाचे आमदार असतील, खासदार असतील, आम्ही सर्व लढू. मी फक्त तरुणांना एवढी विनंती करतो, या ठिकाणी थोडंसं ऐका, एकच मिनिट, तिकडे गडबड करू नका. तरुणांना एक विनंती करतो. आताच आपण एक श्रद्धांजली अर्पण केली चौधरी.
या आपल्या भावावर त्याला श्रद्धांजली अर्पण केली. मी तुम्हाला सांगतो, या ठिकाणी जे PI महानुभाव साहेब आले आहेत, एक एक काय बाळा, थोडं थोडं हे फक्त ऐका 2 मिनिटं. जव्हारमध्ये हे लक्षात ठेवा, परत एकदा ऐका, आपण जसं पेसासाठी लढतो, जसं आपल्या हक्कासाठी लढतो, जव्हार तालुक्यात एक महिन्यात तरुण पोरांनी 15 सुसाईड केले, 15 आत्महत्या केलेल्या आहेत. ही तरुणांना लाजिरवाणी गोष्ट आहे मित्र हो. ज्यावेळेस मुलाचं प्रेत ज्यावेळेस वडील किंवा त्याच्या घरात येतात, सर्वात मोठं दुःख ते असतो. माझी सर्व तरुणांना विनंती आहे का कुणी आत्महत्येचा विचार करू नका. एक महिन्यात 15 आत्महत्या झालेल्या आहेत. त्याच्यामुळे आपण तरुणांनी कुठली गोष्ट असेल तर आपल्या वडिलांकडे, आपल्याकडे, सगळ्याकडे स्पष्ट सांगावी. आत्महत्यासारखा वाईट विचार करू नये. लढा स्वतःच्या हक्कासाठी, लढा आपल्यासाठी. पुनश्च एकदा इथं जेवढे गोविंदा मंडळ आले, मी जव्हारकर गोविंदा मंडळांचं एक अभिनंदन आणि कौतुक करतो. मी PI साहेबांना सांगू इच्छितो का आमचे जव्हारचे जेवढे गोविंदा मंडळ आहेत, हे गोविंदा मंडळ जेवढे या ठिकाणी बक्षीस भेटतं, ते बक्षीस तिथल्या देवस्थानाला देतात आणि काही जे आजारी पडतात त्यांना देतात. याबद्दल तुमचं कौतुक आणि अभिनंदन करतो की पहिलं असं जव्हार शहर आहे. आणि या ठिकाणी आमचे तालुका प्रमुख विनायकजी राऊत असतील, आमचे उपजिल्हा प्रमुख गोलब साहेब असतील, माजी नगराध्यक्ष भिकूशेठ असतील, चंद्रकांत रद्दा असतील, मंचावर उपस्थित असलेले अशोक चौधरी असतील, राजू भोये असतील, पुढच्या वर्षी तुमचा हा सामाजिक उपक्रम बघून, पुढच्या वर्षी तुमचा हा सामाजिक उपक्रम बघून भविष्यात आम्ही लोकप्रतिनिधी असो किंवा आमदार असो किंवा नसो, किंवा लोकप्रतिनिधी असो किंवा नसो, परंतु आजच पुढच्या वर्षी हा सामाजिक उपक्रम बघून आम्ही 1 लाख रुपयाचे पुढच्या वर्षी या ठिकाणी दहीहंडी बांधली जाईल अशी घोषणा करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जोहार.